अक्कलकुवा तालुक्यातील सोरापाडा इथं 29 नोव्हेंबर रोजी दोन गटात ग्रामपंचायतचा ब्लॉक बसवण्याच्या कारणावरून वाद झाला. या प्रकरणी पंचायत समिती सदस्य सुधीर गंगाराम पाडवी, राहणार सोरापाडा, तालुका अक्कलकुवा यांनी एक फिर्याद दिली आहे. त्यात म्हटलंय की 29 नोव्हेंबर रोजी 10 वाजेच्या सुमारास सोरापाडा गावचे सरपंच अंजू आमशा पाडवी यांचे पती चेतन ओजू पाडवी हे सोरापाडा गावात सुरू असलेल्या रस्त्याच्या कामावर असताना सुधीर पाडवी ब्लॉक बसवण्याबाबत सांगितले. त्याचा राग येऊन चेतन पाडवी यांनी सुधीर पाडवी व भावाला मारहाण केली. त्यानंतर ते निघून गेले. त्यानंतर आमदार आमशा पाडवी यांनी गैरकायद्याची मंडळी आणून सुधीर पाडवी यांच्या कुटुंबियांना मारहाण केली. भाजपाचे असलेले सुधीर पाडवी यांनी ग्रामपंचायत निवडणुकीत व आत्ताच्या विधानसभेत आमदार आमशा पाडवी यांच्या विरोधात काम केलं, म्हणून आमदार आमशा पाडवी यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून सुधीर पाडवी व त्यांच्या कुटुंबियांना अश्लील शिवीगाळ करत मारहाण केली. तसेच भांडण सोडवण्यासाठी आलेल्या बहिणीलाही अश्लील शिवीगाळ केली. या मारहाणीत सुधीर पाडवी यांच्यासह चार जणांना दुखापत झाली आहे. या प्रकरणी सुधीर पाडवी यांच्या फिर्यादीवरून आमदार आमशा पाडवी, जिल्हा परिषद सभापती शंकर पाडवी यांच्यासह 9 जण तसेच अनोळखी व्यक्तींविरोधात अक्कलकुवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल अक्कलकुवा येथील सोरापाडा गावामध्ये एक ग्रामपंचायतचे चालू असलेले कामाचे पार्श्वभूमीवर दोन गटामध्ये भांडण झाली आणि त्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामध्ये अक्कलकुवा पोलीस स्टेशनमध्ये क्राईम नंबर 424 2000 /2024, कलम 333, 79, 74, 198, 191, 190, 115, 352 आणि 349, त्याचबरोबर ॲट्रॉसिटीची 31 RS, prevention of ॲट्रॉसिटीची 31 RS कलम असा गुन्हा दाखल करण्यात आला. 9 लोकांविरुद्ध व इतर 9 नोन अक्युज्ड आणि इतर लोकांविरुद्ध तसा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर समोरचे जे गट होता त्यांनीसुद्धा त्यांची FIR, त्यांची कंप्लेंटवरून FIR क्रमांक 425/2024 ही दाखल करण्यात आली. त्यामध्ये भारतीय न्याय संहिताचे कलम 74, 79, 115 पोट कलम 2, 352, 310 पोट कलम 5, कलम 50, त्याचबरोबर <clears throat> Prevention of Atrocity against SC ST कायदा अंतर्गत 31 RS कलम अंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आला. त्यामध्ये एकूण 12 आरोपी व इतर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन्ही गुन्ह्यांचा तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकुवा यांच्याकडे सोपविण्यात आलेला आहे आणि तपास सध्या सुरू आहे.